वाढवण बंदर संदर्भात जनसुनावणी झालेली जी झालेली जनसुनावणी जी होती ती कायद्याला धरून नसल्यामुळे आणि बंदर रेटून देण्याचा जो प्रयत्न शासनाचा चालू आहे त्या दृष्टिकोनातनं जो जन आक्रोश निर्माण झालेला आहे त्या जन आक्रोशाला अधिक तीव्र करण्यासाठी वाढवण बंदर विरोधी संघर्ष समिती, वाढवण बंदर विरोधी युवा संघर्ष समिती, महाराष्ट्र मच्छीमार कृती समिती, अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समिती आणि इतर सर्व संलग्न संघटनांनी, आदिवासी संघटनांनी सुद्धा एकत्र येऊन एकमताने हा निर्णय घेतलेला आहे की गुरुवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी महा महाराष्ट्र प्रदूषण महा महामंडळ एम पी सी बी बोईसर इथे मोठ्या संख्येने जन आक्रोश मोर्चाचे आयोजन केलेले आहे. या मोर्चाच्या माध्यमातून जी झालेली जनसुनावणी ही कशी बेकायदेशीर होती त्या दृष्टिकोनातून ही बेकायदेशीर जनसुनावणी रद्दबातल करून नव्याने जनसुनावणी घेण्यासाठी हा आंदोलन करण्याचा ध्यास घेतलेला आहे. त्याकरता आज दिनांक सव्वीस जानेवारी रोजी धाकटी डहाणू येथे आज मोठ्या संख्येने मच्छीमारांबरोबर सभा झाली आहे आणि या सभेत बरेच प्रश्नांचे उत्तरं निरसन करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे आणि ते निरसन झाल्यामुळे आज धाकटी डहाणूतले मच्छीमार मोठ्या संख्येने या जनसुनावणीला येणार आहे, या मोर्चाला येणार आहेत. आम्ही सगळे येणार आहोत, तुम्ही सुद्धा यावा, ही हे आव्हान आम्ही सगळे आपल्यासमोर करत आहोत.
एकच जिद्द, एकच जिद्द.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.